हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सकाळचाच टाईम होता हा. सकाळचा म्हणजे रुद्र फक्त गेलेला होता आणि मी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा केली आणि लगेचच कामाला लागले. जसं की मी सांगितलं होतं काल मी एका दिवसात ब्लाऊज शिवला होता कट करून. तर मला एका दिवसात एकच ब्लाऊज शिवून होतो. काही बाई बायका खूप शिवतात, पण माझं काय मी म्हणजे काय प्रोफेशनल नाही, त्यामुळे मला पण जमतो. एक दीड तासामध्ये एक ब्लाऊज जमतो मला. पण आपलं कसं असतं ना, एक काम करायचं कंटिन्यू मशीनवरती नाही बसता येत. तर मी मग थोडं थोडं करत असते. आधी रुद्रच्या जायच्या आधी काय झालं तर घरातलंच कामामध्ये बारा साडेबारा वाजता तिथनं स्वयंपाक वगैरे, नंतर तो आल्यानंतर त्याला जेवण, आमचं जेवण एक दीड याच्यामध्येच वाजते. आणि त्याच्यानंतर मग मी थोडा ब्लाऊज कट करते. मग दुपारी अजून रुद्राला झोपावते, थोडा वेळ स्वतः पण थोडं पडते वाटलं तर, नाही तर मग लगेच कामाला लागते. आणि त्यानंतर मग ब्लाऊज स्टिचिंगला घेतला होता. आणि हा ब्लाऊज कालचा जरा जास्तच डिफिकल्ट होता, म्हणजे मला खूप लक्ष देऊन आणि हळूहळू करावं लागत होतं. कारण की रेग्युलरचे ब्लाऊज असतील तर पटपट शिवून होतात, पण काही नवीन करते ना त्यावेळी खूप लक्ष देते. आग थोडा टाईम जास्त गेला ना तरी चालेल, पण ब्लाऊज तरी चांगला झाला पाहिजे. उगाच लोकाचे कपडे खराब नको करायला, इतके चांगल्या पीसचं वाटोळ नको व्हायला असं मला वाटत असतं. त्यामुळे मी एकदा करते, स्टिच करते, मला बरोबर वाटलं तर ठेवते, नाहीतर पुन्हा ते उसवते आणि दुसऱ्यांदा ट्राय करते, असं करत असते. त्यामुळे मग काल फक्त ब्लाऊज शिवून, पण पूर्ण ब्लाऊज काल कंप्लीट झाला होता. ब्लाऊजचं बिलकुल पण काही शिल्लक नव्हतं. आणि त्यात मी रुद्राला घ्यायला स्कूलमध्ये गेली, नंतर सामान घ्यायला गेली, त्यामध्ये पण किती वेळ जातो. नंतर घरातले रेग्युलरचे सांगते काय काय कामं रेग्युलरली आपल्याला, कपडे, भांडी, फरशी पुसायचं, झाडू, देवपूजा, झाडांना पाणी, हे सगळं करावं लागतं. त्यात आमचं तर घरातलं म्हणजे दोघांच्या नुसता राडा असतो, नीट काही ठेवत नाही, त्यामुळे सगळं मला आवरावं लागतं एकटीला. त्यात रुद्रला तयार करणं, त्याचा टिफिन, ह्यांचा टिफिन, स्वयंपाक सगळं करावं लागतं. आणि मग त्याच्या त्याच्यामधून सुद्धा एवढा टाईम स्टिचिंगसाठी, विथ अजून व्हिडिओ एडिटिंग वगैरे ह्यासाठी सुद्धा टाईम द्यावा लागतो. तर मला ना आता माझे दोन तीन चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला होता मागच्या व्हिडिओना, त्यामुळे इतक्या कमेंट आल्या ना की असं कसं शक्य आहे, कोणताही क्लास न करताच तू कसं काय शिवू शकतेस, असं कसं काय, म्हणजे तू खोटं बोलत असतील, कुठं तरी शिकलीच असशील की क्लास नसला केलास तरी घरी कोणाकडून शिकले असशील वगैरे वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट्स मला येत होत्या. तर मी तुम्हाला म्हणजे तुमच्याशी खोटं बोलून मला काय मिळणार आहे ना, तुमच्याशी खोटं बोलली म्हणजे मला काही पैसे थोडी मिळणार आहेत किंवा काही मोठी पदवी थोडी ना मिळणार आहे तेव्हा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी कधीच कुणाशीच खोटं बोलत नाही, तुमच्याशीच काय कोणाशीच नाही, मला येतच नाही ते खोटं वगैरे बोलता तर येतच नाही, पहिल्यापासूनच म्हणजे माझं तसंच आहे. आणि मी खरंच मशीन बघितली काय नव्हती हे सुद्धा खरं आहे, नव्हती बघितली माझ्या बावीस वर्षाच्या आयुष्यामध्ये मशीन. मी ज्यावेळी मी स्वतः मशीन घेतली त्यावेळेस मी मशीन बघितली आणि चालवायचं तर तुम्हाला जर मी एखाद दिवस ना आमच्या दोघांचा व्यवस्थित व्हिडिओ बनवेन, त्यांच्याकडून तुम्ही स्वतः कारभाऱ्याकडून ऐका. कारण की ज्यावेळेस मी मशीन घेतली होती सुरुवातीला आठवडा म्हणजे दोन तीन दिवस मी चालवायची आणि मला काय मला माहीतसुद्धा नव्हतं की ती टंचन असतं ना वर उचलायचं, नंतर कपडा टा खाली ठेवल्यानंतर सुईच्या खाली ते खाली करायचं, हे माहीतच नव्हतं. मी खूप दिवस ते वरच ठेवायची आणि चालू करायची आणि मग काय धागामध्येच तुटायचं आणि हा वेगळंच व्हायचं काहीतरी ते, आणि खडकन मशीन वाजायची, खडकन अशी वाजायची. आणि मी म्हणत होते त्यांना महागारी देऊन टाकूया, मशीन खराब आहे किंवा मला येतच नव्हतं चालवायला सुरुवातीला. इतके प्रॉब्लेम्स मी फेस केलेले आहेत तेव्हा मला जमलं आहे. आणि त्याच्यानंतर मग <laughs> खूप खूप म्हणजे अगदी मी ठरवलं होतं की आज मशीन रिटर्न करून टाकायची, ही मशीन पण चांगली नाही. म्हणजे मीच मशीनला दोष देत होते की मशीन नाही चांगली. माझं मला पण म्हणजे जमत नव्हतं सुरुवातीला, मशीन चालवताच येत नव्हती. मग ते कपडे शिवणं तर लय दूरची गोष्ट, पिन कशी लावायची. आणि काय झालं होतं, त्यांचा जो डेमो देणारा माणूस असतो ना तो आपल्या ॲड्रेसवरती जरा समजा दुरून मशीन आले असेल तर तो डेमो देणारा माणूस यायला खूप उशीर लागतो किंवा त्याला एक्स्ट्रा चार्ज पे करायलासुद्धा लागत होता. आम्ही कॉल केला होता, मग त्याला यायला पण म्हटलं चार्ज तर देऊ आपण काय त्याचा टिप वगैरे, पण त्याला यायला पण खूप टाईम होता. तो सांगत होता चार दिवसांनी आठ दिवसांनी असं तो सांगत होता डेमो देण्यासाठी. पण एवढं कोण थांबणार ना, आपल्याला लगेच घाई असते की कधी एकदाचं मी शिवते. तर ज्या दिवशी मी अनबॉक्सिंग केलं मशीनचं त्या दिवशी मी स्टार्ट केलं, पण मला नाही जमलं. मला माहीतच नव्हतं ती धागा लावल्याच्या नंतर जे टिंचन असतं ना ते खालीवर करायचं असतं किंवा ते रो मशीनच्या ज्या डिटेल्स वाचून मला कळत होते की नेमकं प्रोसिजर कशी आहे, बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा आहे, सगळं कळत होतं आणि सगळं जमत पण नव्हतं होतं. प्रोसिजर वाचल्यानंतर ते बुक आहे त्यांचं, ते बुक वाचलं की कळतंच आपल्याला काय करायचं आहे ते. पण जे टंचन किंवा टिंचन असं काहीतरी म्हणतात, मला त्याचं नावसुद्धा खरं तर माहीत नाही की त्याला नेमकं, पण मी त्याला टंचन असं नाव दिलेलं आहे. ते खालीवर करतात बघा, कपडाला खाली ठेवल्यानंतर ते टंचन खाली केलं की मग सुई चालते असं असतं. तर मला माहीतच नव्हतं. मी खूप दिवस म्हणजे चांगला आठवडाभर मी तेच ट्राय करत होते आणि माझं चाललं होतं आज मशीन रिटर्न द्यायचीच. आणि त्याच दिवशी मला जरा व्यवस्थित म्हणजे काय झालं, चुकून ते टंचन खाली पडलं आणि माझा पाय दबला खाली, फुटरवर पाय दाबला, त्यामुळे मशीन चालू झाली आणि सरळ मशीन चालली त्याच्यावरून. आणि मग मला कळलं की हां हे असं आहे वाटतं. आणि त्याच्यानंतर मला त्या दिवशी जेवढा आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता, वाट जग जिंकल्याचा जसा आनंद फील होतो ना तसा मला त्या दिवशी, ज्या दिवशी मला मशीनचं बरोबर असं चालतं हे माहीत झालं होतं, त्या दिवशी मला इतका आनंद झाला होता की मी काय सांगू. आणि खरं वाट नंतर आम्हाला वाटायला लागलं, म्हणजे हे पण म्हणायला लागले तुला जमत नव्हतं आणि येतच नव्हतं आणि तू कसं शिकणार आणि तुला मशीन चालू करतासुद्धा येत नाही आहे वगैरे वगैरे असे म्हणायचे. आणि आम्ही त्याच्यानंतर इतकं हसलो की आपल्याला हे कसं काय माहीत नव्हतं, इतकी प्रोसिजर आम्ही वाचली होती दोघांनी, दोघांनी मिळून सगळी प्रोसिजर वगैरे वाचली की कसं कसं चालू करायचं आहे, काय काय करायचं आहे.
आणि आता त्या मशीन मी खोलून जुडती इथपर्यंत पुढारली या. <laughs> तर खरंच आता ती मशीन मी जोड हो खोलून पुन्हा जॉईंट करू शकते, एवढे म्हणजे त्याच्यामध्ये नॉलेज आलेलं आहे. आता एक दीड दीड वर्ष नसेल झालं, पण एवढ्यामध्ये मला तेवढं नॉलेज आलेलं आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल की मला हेच माहीत नव्हतं की मशीनची चा चालवायची कशी असती. तर मशीन बघ बघितली तर सगळ्यांनीच असते, आपण कधी नाही कधी शाळेचा ड्रेस शिवायला म्हणा, कॉलेजमध्ये असतानाचे जो युनिफॉर्म असतो तो शिवायला माप द्यायला म्हणा, वडिलांसोबत जायचोच की त्यावेळी मशीन बघितलेली होती, पण ती वेगळ्या मशीन असतात आणि ते तर लय वेगळं असतं, ते तर चालवायची येणं शक्य नाही, ते तर हातानं कसं तरी फिरवतात, ते तर आपल्याला जमणारच नाही कधी. पण ही तरी ॲटोमॅटिक मशीन असून पण मला जमत नव्हतं सुरुवातीला. जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की मी कधीही मशीनचा क्लास वगैरे केलेला नाही आहे किंवा मशीन बघितलेलीसुद्धा नव्हती आणि हात लावायचा प्रश्न बघितली होती, पण ही नव्हती बघितली ऑटोमॅटिकवाली, साधी तसली असती ना ती बघितली होती. त्यामुळे मग मला चालवायचा किंवा ह्याचा प्रश्नच नव्हता. तर मी खोटं नाही बोलत आहे, खरंच मी कोणताही क्लास वगैरे केलेला नाही आहे आणि यूट्यूबवरती सुद्धा मी अगदी मोजकेच दोन तीन व्हिडिओ बघितलेले आहेत. असं मी म्हणणार नाही की मी अगदी महिनाभर यूट्यूबचा व्हिडिओ बघत होते, अजिबात नाही. पहिल्यांदा मी सुरुवातीला साधा सिंपल फोर टक्सवाला ब्लाऊज असतो तो शिवायचा प्रयत्न केला, तो मी यूट्यूबवरती बघितला. त्याच्यानंतर कटोरी ब्लाऊज एक यूट्यूबवरती बघितला. सगळंच मी बघितलेलं आहे, पण एकदम मोजकं बघते. आता समजा एक तासाचा व्हिडिओ असेल तर मी एकदम फास्ट स्पीड लावून अगदी पंधरा वीस मिनटात तो व्हिडिओ बघत असते, एकदम फास्ट ना. आता मला न बघता पण व्हिडिओ पण बऱ्यापैकी जमतं असं मला वाटतंय. तर आता मला माझा जो रुद्राच्या बड्डेसाठी मी साडी घेतली ना, त्यावरचा ब्लाऊज आहे ना तो कटिंग स्टिचिंग करायचा होता आणि संध्याकाळ झाली होती, आम्ही झोपून पण उठलो होतं. आणि आजसुद्धा मी बाहेर गेली होती, तर मला रोजच बाहेर जावं लागते, त्यामुळं मग घरचं हे तसंच काम पेंडिंग पडतं आहे. तर मला थंडी कसं काय वाजती ना मला कळत नाही, ह्या दोघांना बिलकुल थंडी जाणवत नाही, रुद्राला तर अजिबात नाही आणि मलाच थंडी वाजत असते, मी स्वेटर घालून बसत असते, मला इतकी थंडी वाजते. तर मला जो माझा ब्लाऊज शिवायचा आहे ना तो बंद गळ्याचा शिवायचा आहे, पूर्ण अगदी बंद गळ्यापर्यंत ब्लाऊज शिवायचा आहे, पाठीमागून आणि पुढून बोटनेकवाला. तर त्यासाठी मी इथं थर्मासचे जे बॉल असतात ना त्या पा त्यापासून इथं पोटली बटन बनवते, कारण की मला मागच्या साईडला पोटली बटनची डिझाईन बनवायची आहे, म्हणजे हुक असतात ना ते दिसून येत नाही, त्यासाठी मला ते डिझाईन बनवायचे आहे. तर आधी त्यासाठी मी इथं पोटली बटन बनवायचं चालू केले आणि रुद्राचं पण माझ्यासोबत मस्ती मज्जा चालूच असते. बघा कसं त्याला किती पण सांगितलं ना माझ्या सामानाला हात नको लावत जाऊ, तरी माझ्या सामानाला तो हात लावत असतो. अजून काही कमेंट होत्या की तू कप कशी काय बघितले नव्हते, कपवाला ब्लाऊज.
तर मग मैत्रिणींनो, मी खरंच नव्हतं बघितलं यार, तुम्हाला खोटं सांगून काय आहे, माझ्याकडे तसला ब्लाऊजच नाही. मी आधीच तुम्हाला ब्लाऊज कलेक्शन दाखवलेलं आहे, हवं तर मी पुन्हा एकदा माझं ब्लाऊज कलेक्शन दाखवते. माझा आणि साडीचा काही संबंधच नव्हता. लग्नानंतरच आपण वेअर करतो ते सुद्धा मला माझ्या बहिणीनेच ब्लाऊज शिवून आणले होते. मी तर कुठं ब्लाऊज ब्लाऊज शिवाय तसलं काय करायला गेलीच नव्हती. त्यांनीच जे आणल्या साड्या आणल्या साध्या तीच मी वापरल्या. आता आता मला थोडं थोडं कळायला लागले, पण आधी मला काहीच नॉलेज नव्हतं ते. त्यामुळे असल्या गोष्टींचं गरीब घरातून आलं, शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलं, लहानपणापासून गरिबी बघितलेली आहे, त्यामुळं असलं आमच्याच्यानं नाही परवडत. कपवाले ब्लाऊज आणि किती महाग असतात ते आपल्याला परवडतसुद्धा नाही. आणि मला माहीतसुद्धा नव्हतं की असला पण ब्लाऊज असतो, असलाच काय प्रिन्सेस कट ब्लाऊज असतो हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मला एकच गोष्ट माहीत होती ती म्हणजे कटोरीच ब्लाऊज असतो, दुसरं काय माहीतच नव्हतं. आता मला मा खरं तर माहीत व्हायला लागले आणि हळूहळू बाहेर शहरात राहायला आल्यानंतर सगळ्याच गोष्टी माहीत होतात. असं नाही की पूर्णच काही माहीत होत नाही नंतर. आणि आता मी भरपूर काय काय शिकले, मला भरपूर काय काय येतं. जसं की सगळं तुम्ही बघितले, मला सगळ्यात मी हुशार आहे, मला काही येत नाही असं नाही, पण काही गोष्टी असतात आपल्या गरीब परिस्थितीमुळं आपण त्या नाही घेतलेल्या असतात आणि ते परवडतसुद्धा नाही. तर मी जो ब्लाऊज शिवला आज कपवाला, त्याचीच मी जेवढी शिलाई घेतलेली आहे ती शिलाई मला बाहेरून तसा ब्लाऊज शिवण्यासाठी सुद्धा परवडली नसती. मी कधीच असा ब्लाऊज बाहेरून शिवून घेतला नसता, इतके पैसे मी वायपट खर्च केलेच नसते. त्यामुळे तर तुमच्यापैकी पण काही जणी असतील ज्या माझ्यासारखं आयुष्य जगल्या असतील, त्यामुळे ना लगेच एवढं असं नसतं वाटून घ्यायचं की मी एवढ्या दिवस झालं मी पहिल्यापासून असे ब्लाऊज घालते आणि असले फॅन्सी घालते आणि कपवाले घालते आणि हे ते असं नसतं. आता माझ्याकडे चैनीचा ब्लाऊज आहे, एक ब्लाऊज मी चैन लावून शिवलेला, त्या कस्टमरने तशी चैन लावली होती, मी काय सांगितलं वगैरे नव्हतं, त्यांनी तशी लावून दिले होतं मला, पण मी काय सांगितलं नव्हतं आणि मला काय माहीत पण नव्हतं असल्या गोष्टी. आपलं साधा ब्लाऊज शिवायचा आणि घालायचं एवढंच काय ते लग्नानंतर. आणि माझा आणि साड्यांचा जास्त संबंधच येत नाही, मी एवढं जास्त साड्या वेअर करत नव्हते. गावाकडे पण मला नव्हतं ते जमतच, अवघडल्यासारखं व्हायचं. आणि साडी आवडत नाही असं नाही, मला खूप जास्त प्रमाणामध्ये साडी आवडती, पण कसं आपण घरात असतो घालत पण नाही. आणि मला तर जास्त म्हणजे अवघडल्यासारखं पण होतं सवय नसल्यामुळे. पण गावाला गेल्यानंतर शक्यतो मी साडी नेसतेच, इकडे एवढं नाही पण सणासुदीला मी नेसतेच किंवा काही फंक्शन असेल तर मला खूप आवडतं साडी नेसायला, असं नाही आवडत नाही. तर तुमच्या कमेंट्सची मी बऱ्यापैकी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ज्याला एखाद्याला पटेल एखाद्याला नाही पटेल, नसलं पटत तर तसं पण कमेंट करून सांगा, पटत असलं तसं पण कमेंट करा किंवा माझं. तर तुमच्या कमेंटची मी बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहेत. आणि कसं असतं माहीत आहे का, वयानुसार असतं. तर माझं कमी वयात थोडं लग्न झालं म्हणून मला जास्त अनुभव नाही आहे, पण हळूहळू येईलच की. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.